जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, शाळा आदर्श होण्यासाठी विद्यार्थ्यांनी सुद्धा आदर्श आचरण ठेवलं पाहिजे, तेव्हा ती शाळा आणि तो वर्ग आदर्श होत असतो. आणि वर्गाचे नियम जेव्हा आदर्श असतात तेव्हा शाळा सुद्धा आदर्श होते. तर वर्ग आदर्श होण्याचे काही नियम आहेत, ते नियम तुम्हीच तयार करायचे आणि आम्हाला सगळ्यांना सांगायचे. ठीक आहे का? तर आता दोन दोन जणांनी कोणीही उठायचं, ते वर्ग नियम आम्हाला सांगायचे आणि चर्चा करायची. पटकन उठा, गट करा दोन दोन जणांचा, ज्याला नियम सांगायचे आहे ते. तयार झाले का नियम? चला पटकन लाईन बनवा एक. सगळे नियम व्यवस्थित शिस्तीत सांगायचे.
वर्गात खोटे बोलू नका.
छान.
वर्गात दोस्तीला मदत करावी.
मित्राला
मदत करावी. सुट्टी पाहिजे तर सरांना विचारा. वर्गात नेहमी अभ्यासाची चर्चा करावी. सरांची सूचना नीट ऐकावी. वर्गात वह्यांचे पाने फाडू नको. वर्गात कोणी कोणाला चिडू नका. पाण्याच्या वस्तूची निगा राखा. वर्गात पाण्याची बॉटल आणू नये. वर्गात म्हणजे नेऊ नका.
वर्गाच्या खिडकीतून बाहेर कचरा फेकू नये.
वर्गात स्वच्छता ठेवा. वर्गात
शिस्त पाळा.
रहा. वर्गामधून बाहेर यायला घाई करू नका. वर्गात दंगा मस्ती करू नका. वर्गात सरांच्या सूचना नीट ऐका. वर्गात ओरडू नका. वर्गात पेन संपलेली फेकू नका. दुसऱ्याच्या पाहून लिहू नका.
वर्गात बेंचवर उभं राहू नका.
वर्गात जेवणाचा डब्बा खाऊ नका. वर्गात छान तयारी करून जा.
हे सगळे आपले मूल्यवर्धनाचे वर्गनियम आहेत आणि वर्गनियम तुम्ही मोडायचे. हे सगळे वर्गनियम तुम्ही बनवलेले आहेत तुमच्यासाठी. तर हे वर्गनियम तुम्ही अंमलात आणायचे आहे आणि आदर्श वर्ग आणि आदर्श शाळा बनवायची आहे. ठीक आहे? Thank you. Jai Hind.